काहीतरी तेरा प्लस म्हणजे वीस, तर त्याच्यात तो ऍक्सिडेंट तिथं झाला. म्हणजे हे टायमिंग आणि हे टायमिंग जर इथं वीस सेकंड तुम्ही ऍड केले, म्हणजे तेरा प्लस सात वीस पॉईंट वीस, म्हणजे वीस सेकंडचा याच्यामध्ये फरक आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेकंड सेकंडचा विषय असतो. इन्व्हेस्टिगेट तुम्ही करत असाल आणि तुम्ही एका मोठ्या एजन्सीचे लोक असाल तर तुम्हाला सेकंदात बोलावं लागतं, इथं मिनिटात बोलून चालत नसतं. आणि इथं ह्या दोन रिपोर्टमध्ये खूप मोठा फरक आहे असं कुठेतरी दिसतं. आता हा एक ट्रान्सपॉन्डर एक असतं विमानाला, म्हणजे विमान सांगत असतं सॅटेलाइटच्या माध्यमातून मी इथे आहे, माझं स्पीड किती आहे, मी अलाईन झालोय का, एअरपोर्टचं जे स्ट्रिप आहे त्याला मी अलाईन झालोय का, तिथून माझं डिस्टन्स किती आहे, माझी हाईट किती आहे, माझं लोकेशन कुठे आहे, हे सगळं तिथं दिलं जातं. आणि हे आमच्याकडे आहे. ही माहिती ही आम्हाला एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, जे मगाशी तुम्हाला सॉफ्टवेअर सांगितलं, त्यातून आम्हाला सगळी माहिती कळाली. फक्त शेवटच्या एक मिनिटाची आम्हाला माहिती कळाली नाही. कदाचित ट्रान्सपॉन्डर हा मुद्दामून विमानाच्या आतून हा बंद केला होता. तुम्हाला टिल्ट होताना जे विमान दिसते त्या ट्रान्सपॉन्डर बंद होता. ट्रान्सपॉन्डर हा आठ त्रेचाळीस पॉईंट अठरा, ह्याच्यात तुम्ही म्हणाल हे तर टाइम वेगळा दिसतोय, ह्यात फ्लाईट रडारच्या शेवटच्या यू टी सी टाइम म्हणजे तीन ते म्हणजे ह्याच्यामध्ये पाच तास आपल्याला ऍड करावं लागतात. त्यात आठ त्रेचाळीस अठरा जेव्हा हे बंद झाला ट्रान्सपॉन्डर, का बंद झाला, का कुणी बंद केला, असे प्रश्न आम्हाला त्याच्यामध्ये आहे. ना आता आपल्याला शेवटपर्यंत कळालं असतं. आणि या एक मिनिटाच्या आधी हे विमान त्या धावपट्टीला अलाईन झालं होतं, म्हणजे ते धावपट्टीवर उतरेल अशी अपेक्षा होती, पण एका मिनिटामध्ये काहीतरी गडबड झाली, ती अजूनपर्यंत आपल्याला कळाली नाही. आता हा जो भाग आहे हा तुमचा अकरा नंबर आहे आणि हा भाग आहे एकोणतीस. हे जे मोठी चर्चा करतात, अरे बाबा तो जो असा हिलटॉपवर आहे आपला लँडिंग स्ट्रिप, त्यामुळे फार डेंजरस आहे, फार अवघड आहे, हे आपण लँड करू शकत नाही असं लोक बोलतात, ते खरं आहे. आता ही ती जागा आहे इलेव्हन नंबर आणि ही जागा आहे एकोणतीस नंबर. मागे घे, ते आहे एम I D सीची साईड. इथं तुम्ही जर गेला तर सपाट आहे, सपाट, काही तिथे टेन्शन नाही, तिथं तुम्ही कसंही लँड होऊ शकता. त्यावेळेस जे विंड स्पीड होतं ते ऑलमोस्ट नव्हतं. आणि विमान जेव्हा इथून लँड होतं त्याला अडचणी काय असतात, एकतर हे उंच आहे आणि इकडे जो सूर्य उगवत असतो तो स्क्रीनवर तिथं दिसतो. मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन काय असतं, बाबा इकडे नको जायला, सोपी साईड एकोणतीस साईड आपण घेऊ, अकरा नको घ्यायला, असा निर्णय बऱ्याच वेळा त्या ठिकाणी घेतला जातो. मग ह्या विमान चालकाली तो निर्णय घेतला होता का, पुढे जाऊन बघूया.
आठ वाजून सत्तावीसला एअरक्राफ्ट करून रनवे एकोणतीसची परवानगी मागण्यात आली. म्हणजे परफेक्ट फ्लॅट आहे. जसं तुम्ही दोन हजार तेवीसला ऍक्सिडेंट बघितला तर नुसतं घासत गेलं होतं, अशी कदाचित घटना घडू शकली असते, दादा जिवंत असू शकले असते. एकोणतीस नंबरची परवानगी तिथं एटीसी कडनं घेतली होती, एटीसी एटीसीने ती परवानगी दिली आणि दोन मिनिटानंतर एअरक्राफ्ट करून रनवे अकराची परत परवानगी मागितली. का, कशामुळे, काय कारण, प्रश्नच आहे. म्हणजे सोपं सोडून अवघड कशाला घ्यायचं? बरं, एकदा मागितली का? नाही. मग दुसऱ्यांदा परत आठ छत्तीसला एअरक्राफ्टने Go Around केल्यानंतर त्यांनी परत एकोणतीसची मागणी केली, परत ती त्यांनी कॅन्सल केली, परत आम्ही अकराला येऊन लँड करतो असं सांगण्यात आलं. निर्णय को पायलट घेत नसतो, मेन पायलट घेत असतो. को पायलट कम्युनिकेशन करत असतो. मग या मेन पायलटला एकोणतीस जे सोपं होतं ते सोडून अकरा नंबरच का पाहिजे होता हे मात्र त्या ठिकाणी अजूनपर्यंत कळालं नाही. पुढं आता हा व्हिडिओ बघा, थोडं मागे या. हे लांबून तुम्हाला दिसत असेल, हे धुकं आहे, Visibility हा प्रॉब्लेम होता. मागे या बाजूला थोडंसं तुम्ही जर बघितलं तर एक लाईन दिसते आणि नंतर ब्लास्ट दिसतो. थोडंसं डिटेलमध्ये बघा, एक लाईन आली, पडली, स्फोट झाला. ती लाईन काय आहे, ती आग आहे का, हे सुद्धा बघण्याचे कारण आहे, हे आपल्याला बघावं लागेल. ते काय अजूनपर्यंत कळलं नाही. ही Visibility आहे. जो रनवे आहे, रनवेच्या जवळ तिथं ट्रायल केली जाते, नाही तर ट्रेनिंग केलं जातं, म्हणून तिथं काही कॅमेरा ठेवले, त्यात कॅमेरातला हे व्हिज्युअल आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी बघता येईल. पुढे घ्या. आता ह्याच्यामध्ये हे आहे व्हिज्युअल फ्लाईट रूल्स. हे रूल काय सांगतं? आता मी सुद्धा हेलिकॉप्टर जेव्हा जातो तेव्हा मला विचारावं लागतं टेक ऑफ किती वाजता करायचा. मग टेक ऑफ किती वाजता करायचा, कोण